नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीचा शेवटचा अंतिम पाचवा टप्पा संपला. खरं तर या मे महिन्याच्या वीस तारखेला महाराष्ट्रामध्ये अतिशय उष्ण परिस्थिती होती. तापमान बहुतेक सगळ्याच जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक होतं आणि सकाळपासून जो काही सात वाजेपासून सायं सायंकाळी सहा वाजेपर्यंतचा जो मतदानाचा वेळ आहे हा सुद्धा पुरेसा आहे. सर्वसामान्य अशीच परिस्थिती असते. आणि पण सकाळी जे काही नऊ वाजेच्या नंतर रांगांमध्ये नंतर कमी गर्दी वाटायला लागली, याचं कारण तापमान, उष्णता. आता यापूर्वी दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीसमध्ये काही उन्हाळा नव्हता का? खरं तर या लोकसभेच्या निवडणुका एप्रिल मे महिन्यातच होतात, याच वेळेस उन्हाळा असतोच. पण एक मानसिकता आपली आता अशी झाली की आपल्याला पूर्वी इतकं ऊन सहन होत नाही आणि लोकांना पण आता सगळ्या सुविधांची, सगळ्या गोष्टींची सवय झाली. मग मतदान केंद्रावर पाणी पाहिजे, कुठं लोकांना असं वाटतं की मतदान केंद्र आता शाळांमध्ये किंवा हॉलमध्ये न ठेवता कुठंतरी ए सीमध्ये पाहिजे, लोकांना बसण्याची सोय पाहिजे, खुर्च्या पाहिजे, काही ठिकाणी तर सावली नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी इलेक्शन कमिशन का पुरवत नाही? किंवा ज्या काही सार्वजनिक ठिकाणी शाळा असतील, कॉलेज असेल किंवा छोटे छोटे लग्नाचे हॉल असतील, इलेक्शन कमिशन यांना कुठलेही पैसे देत नाही. खरं तर इलेक्शन कमिशनने अशा प्रकारच्या या सगळ्या सुविधा पुरवताना थोडेफार पैसे खर्च झाले तरी चालतील, पण लोकांच्या पाण्याची सोय, बाथरूमची सोय किंवा काही लोकांना जर कुठं वेटिंगसाठी बसायचं असेल किंवा रांगेमध्ये वृद्ध वगैरे असतील त्यांच्यासाठी खुर्च्यांची जरी सोय केली तरी काही हरकत नाही. म्हणजे कोणाला बोट ठेवता येणार नाही, असा एक आपला सुझाव राहील, सूचना राहील किंवा विनंती पण आपण करूया. आता खरं तर येऊ आपण राज्याच्या वोटिंगच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये मतदान कमीच झाले, टक्केवारी कमीच दिसते आणि त्याला प्रचंड उष्णता आणि महाराष्ट्राचं एकंदरीत आपण जे दोन हजार एकोणावीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत जो काय महाराष्ट्राचं राजकारण आहे याला पण थोडंफार कारणीभूत आहेच आहे असंही म्हणावं लागेल. आता लोक रांगेत आहे, मतदान करतात, ते काही सकाळी करणार, काही दुपारी करणार. खरं तर मुंबई आणि मुंबईच्या जवळ असलेले जे काही जिल्हे आहेत, मग मुंबई, ठाणा किंवा नाशिक, पालघर, हे धुळे या अशा प्रकारचं इथलं एकदम मुंबईलगतचं मतदान हे बारा लोकसभा मतदारसंघातलं अंतिम मतदान, बहुतेक शहरी मतदान म्हणायला काही हरकत नाही आणि काही ग्रामीण तालुके आहेत ते पण त्या लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट. आणि काही ठिकाणी उशीर होतोय, काही ठिकाणी आयडेंटिटी कार्ड बघण्यासाठी होतोय, काही ठिकाणी नाव शोधण्यासाठी होतोय. हा सगळा सरकारी दप्तरी काम असतं ते. इथं तर जे काही नेमलेले शिक्षक असतील, कृषी खात्याचे असतील, अजून कुठल्या खात्याचे असतील, अनेक डिपार्टमेंटचे कर्मचारी या निवडणूक आयोगाचं हे दोन तीन दिवसाचं काम करतात. हे काय कुठल्या पक्षाचे का कुठल्या राजकीय नेत्याचे कार्यकर्ते नसतात, हे सरकारी नोकर असतात, यांना शासनाचा पगार असतो. त्यामुळं सरकारी लोकांना त्यांच्यावर ॲलिगेशन करायचं किंवा त्यांच्यावर आरोप करायचे हे प्रकारसुद्धा आपण या शेवटचं जो काही टप्पा आहे याचं मतदान सुरू झालं आणि दुपारी याच्या बाबतीत तक्रारी, काही ठिकाणी म रांगात संपना, काही ठिकाणी समजा आयडेंटिटी कार्ड बघायसाठी किंवा जे काही दप्तरी दिरंगाई होते त्याच्यासाठी वेळ जातोय किंवा काही ठिकाणी मशीन स्लो होतात. या सगळ्या गोष्टी तांत्रिक आहे. पण निवडणूक आयोगाने असं कुठं म्हटलंय का की आम्ही सहा वाजेपर्यंत फक्त मतदान घेणार आहे, त्याच्यानंतर आलेल्या लोकांना आम्ही काढून देणार आहे, असं तर काय कुठं म्हटलं नाही. जोपर्यंत रांगेत माणसं आहे आणि सहा वाजेपर्यंत ह्या रांगेमधले सगळे लोक आतमध्ये घेतले जातील आणि त्यांचं मतदान मग रात्रीचे अकरा वाजले तरी करून घेणार आहे. ही जर खात्री आहे तर राजकीय पक्षांना वेगळी बोंब मारायची गरज काय? आता काही वेळेस लोक जे काही समजा विद्यार्थी असतील, एखाद्याला पेपर असेल आणि त्याला त्याची त्या पेपरमध्ये खात्री नसते की हा पेपर आपल्याला सोपा जाईल की अवघड जाईल, आणि मग तो जेव्हा घरी येऊन सांगतो की माझा पेनच बिघडला, शाळेमध्ये तो फॅनच खूप स्लो चालू होता, आमच्याकडे लाईटच गेली होती, आमचं हेच झालं होतं, या सगळ्या गोष्टी बहाणे असतात. तुम्ही जर वर्षभर अभ्यास केलाय तर तुम्ही एका दिवसाचे कारण नका देऊ. त्या दिवशी काय झाले, सकाळीच काय झाले, दुनिया झाली, याच्यापेक्षा तुम्ही एक वर्षभर जर अभ्यास केला असेल तर तुम्ही चांगला पेपर लिहू शकतात. पण हे बहाणे सांगायचे का? उद्या मार्क कमी पडले तर मग सांगता येईल की नाही नाही माझं त्या दिवशी असं होतं, माझं तसं होतं, असं होतं. आणि कमी मार्क पडण्याचे संकेत जेव्हा असतात तेव्हा विद्यार्थी पण असं वागतात. त्याच पद्धतीने हे जे काही काल आपण उद्धव ठाकरेंचं बघितलं, आता यांना कुठल्या मतदारसंघातील कुठल्या बूथवर असं वाटलं की आमच्या आम्हाला जिथं मतदान होते तिथंच ही दप्तर दिरंगाई होते, तिथंच बूथ स्लो चालले, रांगा संपत नाही, लोक थांबत नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंनी ठरवून टाकलं की बाहेरचे जे लोक आहेत ते सगळे उबाठाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचे, आणि बाकीचे काही कोणाचेच नाही. मतदार काय तुम्हाला सांगतात का मी मला याला मतदान द्यायचे की त्याला मतदान द्यायचं? तुम्ही कोण ठरवणार की हे मतदार आमचेच होते की यांचे होते? मतदार आहे, मतदार हा लाईनीमधून तिथपर्यंत आपल्या हाताने बटन दाबे पर्यंत सुद्धा त्याच्या मनामध्ये परिवर्तन होऊ शकतं. त्याच्यामुळं मतदाराचा तुमच्या तुम्हाला जो काही अंदाज आला असेल तो चुकीचा आहे. मतदार मतदार आहे. मतदार हा कधीही आपलं मतदान सांगणार नाही.
आणि यांचं असं म्हणणं आहे की नाही नाही आमच्याकडं जिथं मतदान होतं किंवा आमच्या लोकांना जिथं मतदान तिथंच असं झालं, तिथंच तसं झालं. मग अगदी पत्रकार परिषद घ्यायची, पत्रकार परिषदेत उलटं पालटं लोकांना चिथावणी द्यायची, वेगळंच काहीतरी सांगायचं, कर्मचाऱ्यांचे नंबर घ्या, त्यांचे नावं घ्या, मग आपण सत्तेत आल्यावर बघू, धमक्या द्यायच्या. कर्मचारी कुठल्या राजकीय पक्षाचे असतात का? उद्धव ठाकरे त्यांना सरळ सरळ धमक्या देतात. मग पोलिसांना धमक्या, कर्मचाऱ्यांना धमक्या, शिक्षकांना धमक्या. कर्मचारी कर्मचाऱ्याचं काम करत असतात. या अशा प्रकारचं फ्रस्ट्रेशन येण्याचं काय कारण आहे? फक्त चार जूनची तयारी करायची. आपला सपाटून पराभव राज्यामध्ये होणार आहे, पण मग आता चार जूनला एकाएकी आपलं जर समजा सगळं वाटोळं झालं, पण त्याच्या अगोदरच आपण तयारी करायची की नाही, आम्हाला पेपर अवघड गेलाय, निवडणूक आयोगाने दिरंगाई केली, आमच्या लोकांना मतदान न करताच परत जावं लागलं, आणि ते जर रांगेमध्ये असते तर असं झालं असतं, तसं झालं असतं, लोकांना तासन तास उभं राहावं लागलं, काही लोक परत गेले, ते आमचेच होते, हे उद्धव ठाकरेंनी ठरवून टाकलं. तसंच काहीसा प्रकार, बरं तुम्हाला कमीत कमी वेळ तर संपू द्या, मतदानाची जी काही सहा आहे, सात आहे, जी ती जी काही वेळ आहे ती वेळ संपण्याच्या आधीच तुम्ही बोंब मारायची आहे. याला म्हणतात पराभवाचे कारण शोधणे, बाकी काहीच नाही. आता आपण जेव्हा बारामती असेल, शिरूर असेल किंवा नगर जिल्ह्यामध्ये, तेव्हा सुद्धा आपण बारामतीमध्ये काही लोकांकडून आपण बोंब मारताना बघितली होती की रात्री बँकच उघडल्या आणि बँकेतून पैसेच वाटले, दुनियाच केली, मग हे ई व्ही एम मशीन बंद होतं, ते बंद होतं, तिथले सी सी टी व्हीज बंद होते. हे कारण पराभवाचे कारण शोधण्यासाठी आहे, बोंब मारण्यासाठी आहे. पराभव समोर दिसला की लोक बहाणेबाजी करतात. तसंच शिरूरमध्ये सुद्धा शिरूरमध्ये सुद्धा यांनी पैसे वाटले, त्यांनी पैसे वाटले, रोहित पवारनी दुनियाचे व्हिडिओ टाकायचे, खोटे व्हिडिओ टाकायचे, प्लॅन केलेले व्हिडिओ टाकायचे, आपल्याच कार्यकर्त्यांना पैसे वाटायला लागायचे आणि त्यांचे फक्त चेहरे न दाखवता हात दाखवायचे आणि पैसे घेताना दाखवायचे. हा तर सगळा धंदा रोहित पवार करतात. जे दक्षिण नगरमध्ये सुद्धा निलेश लंकेने सुजय विखेंवर आरोप केले, हे दादांत खोटे, फक्त तुम्हाला पराभव समोर दिसतोय, पण मग आमचा पराभव होणार आहे, जनता आपल्याला लाथाळणार आहे, आपल्याला मतं देणार नाही.
हे सांगण्याची किंवा हे पचवण्याची यांची तयारी नाही. यांनी म्हणायचं नाही नाही नाही, ते तर त्यांनी पैसे वाटले, ते तर तिथं मशीनच बंद होतं, हे तर रांगात संपत नव्हत्या. हे सगळे बहाणे हे चार जूनच्या अगोदरच हरलेले हे यांनी स्पष्ट केले, दाखवले. हे बहाणे अजून सुद्धा चार जून येईपर्यंत अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे बहाणे सांगतील. जशी जशी त्यांना आकडेवारी येईल, जसं जसं त्यांच्याकडं त्यांचा रिपोर्ट येईल की आपली सीट जाते, तसं तसं बहाणे सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ऐकायला मिळतील. तेच उद्धव ठाकरेंनी अगदी सरकारी कर्मचाऱ्यांना, मग ते पोलीस असतील किंवा सरकारी कुठल्याही डिपार्टमेंटचे असतील, यांना धमक्याच दिल्या, बघून घेऊ, करून घेऊ, आपलं सरकार येऊ द्या. हे इलेक्शन कमिशन काय मोदींचा गुलाम आहे का, दुनिया आहे का, अमकं आहे का? अशा प्रकारच्या धमक्या ह्या लोकशाहीमध्ये खरं तर मतदान संपण्याच्या अगोदर जी पायाखालची वाळू उद्धव ठाकरेंची संपली आणि उद्धव ठाकरे जे चाचपडू लागले, खरं तर पत्रकारांनी त्यांना विचारलं होतं की कुठल्या मतदारसंघामध्ये तुम्हाला जास्तचे मतदान पडते, तर त्यांचं तोंड बंद झालं, त्यांना काही सांगता येईना. उद्या सांगतो, अभ्यास करून सांगतो. मग फक्त बोंब मारायची, लोकांना वेगळ्या प्रकारच्या चिथावण्या द्यायच्या, अराजक माजलं पाहिजे. इलेक्शन कमिशन किंवा सत्ताधारी पक्षाच्या बाबतीत लोकांचं रोष वाढला पाहिजे, हा केवळ यांचा उद्देश होता, पण तो सफल होताना दिसला नाही. बहाणेबाजी आपल्याला अजून सुद्धा चार तारखेपर्यंत ऐकायला मिळतील. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.